बाजारला येतात, ताई का येत नाही, बरं का. पण मी जर बाहेर गेली मला कोणी दुखवल्याशिवाय राहायचं नाही, म्हणून मी बाहेर पडायची नाही. अक्षरशः दहा पंधरा वर्ष मला बाजार हाट ह्या गोष्टी माहीतच नाही. का तर माझी तब्येत बिघडायची. गरुड डॉक्टर, त्यांना आमची हिस्ट्री माहिती आहे. आठवड्याला सलाईन इंजेक्शन लावल्याशिवाय फरक पडायचाच नाही, तरी पण नाही. मग मला सराडला घेऊन जायचे, कारण इतकी हळवा स्वभावाची होती मी का मला कोणी बोललेलं चालत नव्हतं. मग माऊलींकडे गेल्यानंतर नुसतं दर्शन घ्यायची तरी माझी बॅटरी चार्ज होऊन जायची. जे अविचार माझ्या डोक्यात असायचे त्या क्षणाला ते बाजूला पळून जायचे. म्हणून म्हटलेले ज्ञानेश्वरीमध्ये, जरी राग द्वेष हे निमाले तरी ब्रह्मीचे स्वराज्य आले, मग तो भोगे सुख आपले आपणची. काय माऊलींची भाषा आहे, काय सामर्थ्य आहे, हे अनुभव तुम्ही घ्या. काय जे अनुभव सद्गुरूंनी दिले, बाबांना पावलो पावली अपमान सहन करावा लागला. पावलो पावली. एका गावामध्ये सद्गुरुदेव दयानंद महाराजांना आमंत्रित केलं. तेव्हा महाराष्ट्र गुजरात हे दोन नव्हते, एकच राज्य होतं आपलं. आणि भोळा बिचारा बाबांचा एक शिष्य होता, त्याने आमंत्रित केलं. तो होता बाळद्या. बाळद्या माहिती आहे का? हा हा गुरं जो राबतो ना त्याला बाळदी म्हणतात. वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नाव आहेत त्याला ना. तर तो बाळदी होता, त्याने आमंत्रण दिलं. त्याचा रोजचा एकदम भोळा होता, त्याचं मन एकदम गंगेच्या पाण्यासारखं निर्मळ होतं. ज्या दिवशी तारीख दिली, बाबा माझ्याकडे या, हा मला खूप तुमच्या कीर्तनाची अपेक्षा आहे, तुम्ही या, माझी मी तुमची सेवा करेल, तुम्ही माझे देव आहात, बाबा याल ना? बाबा म्हणे हो येईल. घेतले चार पाच जण बाबांनी, जीवा बाबा होते आमचे, सहजानंद माऊली होते, असे चार पाच मेन मेन, तेव्हा स्वामी बाबा होते, असे चार पाच लोक जे होते ते त्या गावात गेले. गावात गेल्यानंतर गेले याच्या घरी, विचारत विचारत त्यांना काय माहीत नव्हतं. गेल्यानंतर याला माहीतच नाही बाबा आपल्या घरी येणार आहेत बुवा असं. हा गेला गुरं चारायला रानात. रानात गेला, याला भान नाही आज गुरुदेव घरी येणार आहेत, मला तयारी करावं लागेल. मग त्यांचं घरी गेल्यानंतर त्यांचे वडील होते त्या बंधूंचे. बाबा तुमच्या मुलाने आम्हाला आमंत्रण दिलं, तुम्ही कुठले काय आपल्या भाषेत तिकडच्या गुजरातच्या. मग म्हणे आम्हाला कीर्तनाचं आमंत्रण आहे. कीर्तन अजिबात नाही चालणार का? हा तमाशा बिमाशा राहिला असा तर केला असता बा विचार.
का नाही म्हटलं, आत्ताच्या आत्ता इथून निघा, कीर्तन नाही भजन नाही आमच्या गावात चालत नाही. सांगा, साधू पुरुष महात्मा, पण त्या तो बिचारा, त्याचा दोष नाही, अज्ञान म्हणतात ना याला, त्याचा दोष नाही. गेले गावात एका ठिकाणी, बा मला आमंत्रण दिलं होतं पण ते तर नाही म्हणता कार्यक्रम घ्यायला, मग आता आम्ही बुवा मारुतीच्या मंदिरात करू का कीर्तन, आमचं आमचंच, कोणी ऐकायला नाही आलं तरी चालेल. मग म्हणे आम्हाला भाकर मिळेल का बुवा भाकर, बाबा सांगायचे. तर पाच माणसं ना, तेव्हा परिस्थिती नाजूक. मग तुमच्या घरी एकाने जायचं, याच्या घरी एकाने, त्याच्या घरी एकाने, त्याच्या घरी, असे पाच माणसं पाच घरी, बरं का. आणि जेवण बिवण झालं आणि तो आला रानातून, आणि बाबा कोणी आलता का बरी घरी? तर हो म्हणे आले होते, मी त्यांना हाकलून लावलं म्हणे. ते सांगत होते इथं कीर्तन करायचं बा, आम्हाला जेवायला द्या, पण आम्ही दिलं नाही. आणि तुला कोणी हे उद्योग करायला लावले, कोणी माळ टाकायला लावली, कोणी तुला टाळ वाजवायला लावले, हे सोडून दे. वडिलांचं बोलणं मुलाने मनावर घेतलं नाही. आता ते अख्खं गाव खाणारं पिणारं होतं, एकही माळकरी नाही त्याच्यामध्ये. आणि बाबा त्यांच्याकडे काही पूर्वी साहित्य नव्हतं. जेवणं झाले मंदिरामध्ये, आता कीर्तन करायचं, एक खाणारा पिणारा झोलक्या होता, त्याला बोलवून आणलं, बरं का, चल बा एक दीड तास आपण कीर्तन करू. मग तो झाला तयार, तयार झाला. बाकीचं मग टाळ नव्हते तर काय घेतले, तांबे घेतले. काय तांबे घेतले, तांबे. एवढे महान संत, किती अपमान झाला त्यांचा, पण राग द्वेष अजिबात नाही, किंवा बददुवा देणं, कोणाला वाईट म्हणणं हे नव्हतं बाबांमध्ये. का म्हणून तर ते देव झाले ना. झाली कीर्तनाला सुरुवात झाली, तो येऊन बसला त्या माणसाचा, त्यांचे वडील येऊन बसले कीर्तनाला, कोपऱ्यात बसले. पिणारे होते सर्व त्या कीर्तनाला, खाणारेच होते. मग बाबांनी एक प्रमाण घेतलं, दारूचा नाद बाबा सोड सोड सोड, नाही तर संसारात होईल रडारड. दारूचा नाद बाबा सोड सोड सोड, नाही तर संसारात होईल रडारड. काय दारूचा नाद बाबा सोड सोड सोड, नाही तरी संसारात होईल रडारड. याला वाटलं मी यांचं कीर्तन बुवा मदत करायला आलो, हं? आणि मला सांगता सांगता बुवा दारू सोड.
सोडणार अजिबात सोडणार नाही. बाबांनी गळ्यात ते घातलं ढोलक बर का, तन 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 करत बाबा सांगायचे, अहो मला माफ करा म्हणे, पण बसा. संत कसे असतात, माफी मागतात. आपल्याला लाज वाटते का नाही माफी मागायला कोणाची? संतांना नाही, संतांमध्ये नम्रता असते. त्याला राग आला, तनतन करत गेला, झालं. मग शेवटी काय, तांब्या आणि ताटवरच किर्तन झालं. असे खूप खूप अपमान बाबांना सहन करावे लागले. जेव्हा माझे अभ्यास माऊलींनी करून घेतले, थोडेच अनुभव सांगणार कारण टाइम आपल्याकडे कमी आहे नाही का. तर बाबांनी दोन हजार सतरामध्ये सायंकाळी पाच वाजता मला अनुग्रह दिलेलाच होता, अभ्यास करून घेतले, पण आज्ञा दिली. काय आज्ञा दिली? लताताई, आता तुम्हाला हे समाजाला द्यायचं आहे, जे तुम